कडीपत्त्याचं झाड आहे घरामागं आणि फुलपाखरू कसं बनतं ना ते दाखवतो तुम्हाला कशापासून. आता ही एक एक कॅटरपिलर म्हणून एक आळीचा प्रकार आहे. तर ह्याच्यावरती जो आहे का बघा, हा जो ब्ल्यू ब्ल्यू कलर दिसतोय ना तुम्हाला, हेच फुलपाखरू बनणार. हे काय होतं, हे खातं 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 आणि नंतर ना असं नंतर ना ते सोडून देतं सगळं खाणं वगैरे आणि नंतर ना ते एकदम बारीक होतं आणि बारीक झाल्यानंतर ते फुलपाखरू म्हणून ते उडून जातं. तुम्हाला दुसरा त्याचाच एक दुसरा हे दाखवतो ते कसं उडून जातं ते. हा इथं आहे बघा. हा हे बघा, हे बघा, ही ती चाळी आहे जी अशी छोटी झाली एकदम, तिने खाणं पिणं सोडून दिलं आणि उडून गेलं फुलपाखरू होऊन ते. मग अशी आळी वळी दिसली, अशी दिसली ना आळी तर मारू वगैरे नका, ते फुलपाखरूच आहे फ्युचरचं.